सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेचं दोन हजार सहाशे तीन कोटींचे बजेट सादर करण्यात आले. सर्वसामान्यांना मात्र यामध्ये दिलासा देण्यात आला, तर व्यावसायिकांवर मात्र आता आर्थिक भार पडणार आहे. महापालिकेतील प्रशासकीय राजवटीतील सलग दुसऱ्या अर्थात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे नागरिकांवर कर वाढ नसलेले दोन हजार सहाशे तीन कोटी एकोणसाठ लाख रुपयांचे प्रारूप अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक हे शुक्रवारी स्थायी समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आले. या अंदाजपत्रकात घरपट्टी, पाणीपट्टीत वाढ टाळतानाच शहर परिसरातील वाणिज्य आस्थापनांवर व्यवसाय परवाना शुल्क तसेच जाहिरात कर असा दुहेरी भार टाकण्यात आला आहे. सर्वसामान्य नागरिकांना मात्र दिलासा आहे, तर व्यावसायिकांवर आता दुहेरी आर्थिक भार टाकण्यात आला आहे. बीओटीतून दीडशे कोटींचे उत्पन्न गृहीत धरताना पार्किंग शुल्क आकारण्याच्या दोन बाबी सोडल्या तर अंदाजपत्रकात जुन्याच योजनांचा समावेश असल्याचं पाहायला मिळालं. स्थायी समितीची अंदाजपत्रकीय सभा महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत या सभेत दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट तेहतीस कोटी आरंभी शिल्लकीसह दोन हजार तीनशे ऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटींचे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे सुधारित तर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकसष्ट पॉईंट तीन कोटी आरंभीच्या शिल्लकीसह दोन हजार सहाशे तीन पॉईंट एकोणपन्नास कोटी जमेचे व दोन हजार सहाशे दोन पॉईंट पंचेचाळीस कोटी खर्चाचे प्रारूप अंदाजपत्रक मुख्य लेखा व वित्त अधिकारी दत्तात्रय पाथरूड यांनी डॉक्टर करंजकर यांना सादर केलाय. नवीन विकास कामांसाठी पाचशे पस्तीस कोटींची तरतूद केली असून शहरातील रस्ते, पदपथ, उड्डाणपूल, जलवाहिन्या, मलनिसारण वाहिन्या, परिवहन सेवा, त्याबरोबर विद्युतीकरण, उद्यान विकास, शैक्षणिक, वैद्यकीय सेवा, घनकचरा व्यवस्थापन आदी नागरी सुविधांची पूर्तता करताना समतोल विकासाचा प्रयत्न या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून केल्याचा दावा आयुक्तांनी केला. शहरात आठ ठिकाणी पार्किंग स्टॉलवर पेड पार्किंग सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. या माध्यमातून उत्पादनात देखील वाढ केली जाणार आहे. या बीओटी व मोबाईल टॉवरसाठी उत्पादन वाढीच्या उद्देशानं मोक्याच्या ठिकाणी असलेल्या महापालिकेच्या सहा मिळकती बीओटी तत्वावर विकसित केल्या जाणार असून या माध्यमातून एकशे पन्नास कोटी रुपयांचे उत्पन्न मिळणार आहे. याशिवाय महापालिकेच्या इमारती तसेच खुल्या भूखंडावर तीनशेहून अधिक मोबाईल टॉवरची उभारणी केली जाणार आहे. या माध्यमातून उत्पादनाचा नवा स्रोत निर्माण केला जाणार आहे. शहरातील सर्व पंधराशे मोबाईल टॉवर पालिकेच्या मिळकतींवर आणून वर्षाला तीस कोटी रुपये उत्पन्न वाढीचा दावा अंदाजपत्रकात केला जातोय. निवडणुकांचे वर्ष असल्यामुळे या अंदाजपत्रकात नवीन योजनांचा समावेश होईल अशी नाशिककरांची अपेक्षा होती. मात्र प्रशासकीय राजवटीमुळे लोकप्रिय योजनांना फाटा देण्यात आलाय. पालिका निवडणुकीची शक्यता नसतानाही भावी नगरसेवकांना प्रभागांच्या विकासासाठी छप्पन्न कोटींची तरतूद केली आहे. बीओटी पेठ रोड कॉन्क्रिटीकरण, सीबीएस ते कॅनडा कॉर्नर मॉडेल रोड, अपघात प्रवण क्षेत्रातील उपाययोजना, त्यासोबत आडगाव ट्रक टर्मिनल येथे इलेक्ट्रिक बस डेपो, बेघर निवारा केंद्र पूल, त्यासोबतच उड्डाणपुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट, फाळके स्मारकाचा पुनर्विकास, सायन्स सेंटर येथे टिंकरिंग लॅब, शाळा, त्यासोबतच महाविद्यालयांसाठी कॉमन फॅसिलिटी सेंटर, नव्वद मीटर उंचीची अग्निशमन शिडी, आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम, गंगापूर धरण थेट जलवाहिनी, नमामी गोदा मलनिस्सारण व्यवस्था, एन कॅम्प अंतर्गत ई चार्जिंग स्टेशन, पर्यावरण संवर्धन, स्मार्ट स्कूल, घनकचरा व्यवस्थापन आदी जुन्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश केला गेला. सिंहस्थासाठी अवघे दहा कोटी रुपये देण्यात आली आहे. सन दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी महापालिकेने अकरा हजार कोटींचा आराखडा तयार केला आहे. असे असताना पुढच्या वर्षाच्या अंदाजपत्रकात केवळ दहा कोटींची तरतूद केली गेली आहे. यामुळे शासनाच्या भरोशावरच कुंभमेळा पार पडणार असल्याचं आता दिसून येत आहे. भाजपच्या योजनांना मात्र यामध्ये पूर्णतः फाटा देण्यात आलाय. भाजपच्या पालिका सत्ता काळातील I T व लॉजिस्टिक पार्क व्यवहार्य नसल्यानं बगल देण्यात आली आहे. शहराच्या प्रवेशद्वारावरील ट्रक टर्मिनलची संकल्पना मोडीत काढत बाह्यवळण रस्त्यांवर ट्रक टर्मिनल उभारण्याची मागील वर्षाच्या अंदाजपत्रकात केलेली घोषणा ही हवेत विरली आहे. यामुळे बजेटचं आता सर्वसाधारण वैशिष्ट्य बघितलं तर त्यामध्ये कोणतीही करवाढ व दरवाढ नाही आहे. त्यासोबत कारखाने आस्थापनांवर परवाना शुल्क व जाहिरात कर, त्यासोबत बीओटीतून एकशे पन्नास कोटींचे उत्पन्न वाढवणारे, नऊ पार्किंग स्थळं आउटसोर्सिंगद्वारे विकसित करणारे, नवीन विकासासाठी पाचशे पस्तीस कोटींची तरतूद, शहरात पंचवीस आपला दवाखाने सुरू करणारे, त्यासोबत फेरीवाल्यांकडून शुल्क वसुली आता ऑनलाईन होणार आहे. एन ओच्या माध्यमातून रोड सेफ्टी ऑडिट करणारे, रामोजी फिल्म सिटीच्या धर्तीवर फाळके स्मारकाचा देखील पुनर्विकास होणार आहे. नवीन नाशिक, Nashik रोड व पंचवटीला विद्युत दाहिनी, त्यासोबत आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमच्या दुसऱ्या टप्प्यासाठी देखील तरतूद आहे. दिव्यांगांसाठी गंगापूर गाव या ठिकाणी स्वतंत्र विशेष उद्यान आहे. अंदाजपत्रकात नाशिककरांना नवीन करवाढ ही टाळून शहराच्या समतोल विकासावर भर देण्यात आला आहे. बीओटीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवले जाणार आहे असं देखील यावेळी प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी म्हटलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.